मित्रांनो, हा क्लास खूप महत्त्वाचा असणार आहे. जर तुम्ही पोलीस भरती करत असाल तर हा क्लास तुम्ही बिलकुल स्किप करू नका, कारण मित्रांनो 2024 मध्ये पोलीस भरतीला विचारलेले गणित शॉर्टकटमध्ये कसे सोडवायचे, ऑप्शनवरून कसे सोडवायचे याच्या टेक्निक तुम्हाला आज मी शिकवणार आहे. प्रश्न बघायचा आहे, ऑप्शन्स बघायचं आहे आणि उत्तरला क्लिक करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला गणित सोडवायचंही काम नाही. अशा टेक्निक, अशा ट्रिक्स तुम्हाला मी आज शिकवणार आहे. चला तर मग सेशनला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. बघा, पहिलाच प्रश्न आपल्या स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. प्रश्न सोडवण्याचे पण या ठिकाणी गरज नाही आहे. प्रश्न बघा काय विचारला गेलाय. छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस शिपाई 2024 ला विचारलेला हा प्रश्न आहे. वडील आपल्या मुलाच्या वयाच्या 3 पट वयाचे आहेत. 10 वर्षापूर्वी वडिलाचं वय मुलाच्या वयाच्या 5 पट होते, तर वडिलाचे आजचे वय किती आहे हा प्रश्न इथं विचारला गेलाय. मित्रांनो, गणित सोडवण्याचंही काम नाही, शॉर्टकटमध्ये उत्तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट प्रश्न आणि ऑप्शन वरून सॉल्व्ह करू शकता. मग नेमकं कसं? ऑप्शन देखील मी जशाला तसे पेपरमधले घेतलेत, कुठलाही बदल केलेला नाही. प्रश्न काय विचारलाय की वडिलांचे आजचे वय किती आहे, आणि प्रश्नात काय म्हटलं की वडील आपल्या मुलाच्या वयाच्या 3 पट वयाचे आहेत. वडिलाचं जे वय आहे ते 3 पट आहे, 3 पट म्हणजे 3. तर मित्रांनो, ऑप्शन पैकी ज्या संख्येला 3 न भाग जाईल ते आपलं उत्तर झालं. ठीक आहे, वडिलाचं वय 3 पट आहे, या 80ला 3 न भाग जात नाही, मग ते आपलं उत्तर नाही. या 70ला 3 न भाग जात नाही, हे आपलं उत्तर नाही. या 50ला 3 न भाग जात नाही, हे पण आपलं उत्तर नाही. तर मित्रांनो, 60ला उत्तर, 60 वर्षाला 3 न भाग जातो म्हणून आपलं उत्तर ते 60 झालं. कसं सॉल्व्ह केलं? कारण गणितात म्हटलंच होतं की वडील आपल्या मुलाच्या वयाच्या 3 पट वयाचे आहेत आणि वडिलाचं वय सांगा. जर वडील 3 पट वयाचे असतील तर या 3च्या पटीत असणारी संख्या त्याचं उत्तर असते. जशाच्या तसे पेपरमधले प्रश्न मी घेतलेत आणि ऑप्शन देखील जशाच्या तसे आहेत. मित्रांनो, पेपरमध्ये कधी कधी स्मार्ट मेहनतीनं सेकंदात उत्तर निघतं, तर अशा पद्धतीच्या टेक्निक तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अशा भरपूर ट्रिक्स तुम्हाला मी आज शिकवणार आहे. बघा, पुढचा प्रश्न आहे बेटा, राजू आणि रोहितच्या उंचीचं प्रमाण 4:3 आहे. जर रोहित 1.2 मीटर उंच असेल तर राजूची उंची किती आहे हा क्वेश्चन विचारला गेलाय. मित्रांनो, मुंबई शहर पोलीस भरती 2024 ला हा विचारला गेलेला प्रश्न आहे, सॉरी 25 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. ठीक आहे, मुंबई शहरचे थोडे उशिरा पेपर झाले तर 25 हा पेपर आहे. शॉर्टकटमध्ये या ठिकाणी उत्तर तुम्हाला सांगतोय. काय विचारलं की राजूची उंची किती आहे, तर बेटा या ठिकाणी काय म्हटलं, राजू आहे 1 नंबरला आणि 1 नंबरचं गुणोत्तर राजूचं आहे 4, बरोबर का रे? तर या 4 न भाग जाणारी संख्या पाहिजे. या 4 न 0.1 ला भाग जात नाही, या 4 न 2 मीटरला भाग जात नाही, या 4 न 1.8 मीटरला भाग जात नाही, या 4 न या 1.6 ला म्हणजेच 16 ला भाग जातो. तेच आपलं उत्तर झालं शॉर्टकटमध्ये. पण नेमकं तुम्हाला प्रॅक्टिकल पद्धतीनं सॉल्व्ह कसं करायचं ते देखील मी सांगतोय. पेपरमध्ये जर अशा पद्धतीचा प्रश्न आला तर तुम्ही अशा पद्धतीने लावू शकता, सेकंदात तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतं. आता हे तर झालं प्रश्न आणि ऑप्शन यावरून उत्तर कशी काढायची याची टेक्निक. आता प्रॅक्टिकल पद्धत कशी करायची ती सांगतो. 1 नंबरला राजू आहे, 2 नंबरला रोहित आहे. बघा रे, 1 नंबरला राजू आणि 2 नंबरला रोहित यांच्या उंचीचं प्रमाण 4:3 आहे, इथं 4:3. विचारलं काय आणि सांगितलं काय, रोहित 1.2 मीटर आहे, रोहितच्या खाली 1.2, तर या ठिकाणी राजू किती? तर बघा बेटा, या 3चे झाले 12, म्हणजे संख्या वाढली किती पटीनं, 4 पटीनं. 3 चौक 12. जर इकडली संख्या 4 पटीनं वाढली तर ही संख्या देखील 4 पटीनं वाढेल. मग 4 गुणाकारात 4, 4 चौक 16. इथं एक अंक सोडून पॉइंट होता, इथं एक अंक सोडून पॉइंट द्या, उत्तर तुमचं 1.6. कळलं इथपर्यंत? हा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला समजला असेल की कशा पद्धतीने या ठिकाणी सोडवायचा आहे. जर तुम्ही डायरेक्ट ऑप्शनवरून सोडवलं तरी उत्तर सुटतं आणि प्रॅक्टिकल पद्धतीने सोडवलं तरी उत्तर तुमचं या ठिकाणी सुटतंय. जर पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवर असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, अशा क्लासचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल. पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी बघा बेटा, काय विचारला गेलाय, 28% गुणोत्तराच्या स्वरूपात रूपांतरित करा हा प्रश्न विचारला गेलाय. मुंबई शहर 2025. शॉर्टकटमध्ये उत्तर मित्रांनो या ठिकाणी सॉल्व्ह कसं करायचं बघा, ऑप्शन वरून कसं सोडवायचं ते सांगतो. तुम्हाला टक्केवारीमध्ये विचारलं होतं, कितीमध्ये, टक्केवारीमध्ये. मग काय करायचं, समजा मी 1 नंबरचं ऑप्शन घेतलं 7:25, तर या ठिकाणी 7 लिहायचं, छेदामध्ये 25 लिहायचंय, ठीक आहे. इथं टक्केवारी होती त्यासाठी गुणाकारामध्ये 100 लिहायचंय.
ऑप्शनवरून सोडवायचं असेल तर या 25 न 100ला भागा, 25 एक 25 आणि 25 चौक 100. बघा 7 गुणाकारात 4 तर 7 चौक 28, म्हणजे याचा अर्थ असा की 7 25 याची व्हॅल्यू 28% येते, म्हणून तेच आपलं उत्तर झालं. जर समजा मी या ठिकाणी 7 18 घेतलं असतं तर उत्तर आलं असतं का? या ठिकाणी 7 18 घेतलं असतं आणि गुणाकारामध्ये 100 केलं असतं तर या 18 100ला भागच नसता गेला. त्यासाठी हे उत्तर आपले बाकीचे नाही आहेत, या ठिकाणी कॅन्सल होतात. जशाला तसे ऑप्शन्स घेतलेले आहेत पेपरमध्ये विचारलेलं, म्हणजे त्या ठिकाणी कमी वेळेमध्ये शॉर्टकट पद्धतीने तुम्ही उत्तर सॉल्व्ह करू शकता. एक मी असा प्रश्न तयार केलाय तुम्हाला सरावासाठी. प्रश्न बघा, 36% गुणोत्तराच्या स्वरूपात रूपांतरित करा, हा प्रश्न इथं विचारला गेलाय. 36% गुणोत्तराच्या स्वरूपात रूपांतरित करा हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलाय. मित्रांनो सोपी पद्धत, डायरेक्ट सोपी पद्धत या ठिकाणी सॉल्व्ह करता येते. ऑप्शन क्रमांक जर समजा मी सी घेतलं तर 9 छेदात 25 मी इथं घेतलं, इथं टक्केवारी आहे त्यासाठी गुणाकाराचं चिन्ह आणि टक्केवारीसाठी 100. आता बघा रे, या 25 न 100ला भागायचंय, 25 एक 25, 25 चौक 100, उरतं काय बेटा 9 गुणाकारात 4 तर 9 चौक 36, याची व्हॅल्यू 36 आली, म्हणजे ऑप्शन सी बरोबर आहे. काही लोकांनी समजा ऑप्शन ए ला क्लिक केलं असतं तर या ठिकाणी 8 छेदात 25 आणि गुणाकारात 100. बघा रे, 25 एक 25, 25 चौक 100, 8 गुणाकारात 4, 8 चौक 32 आलं असतं, पण आपल्याला 36 पाहिजे, मग हे याचं उत्तर नाही आहे. अशा पद्धतीच्या टेक्निक या ठिकाणी आहेत. ठीक आहे. हा, यूट्यूबवरती क्लास, आयुष यूट्यूबवर क्लास नसतात बेटा. ठीक आहे, या ज्या तू टेक्निक बघतोय ना मित्रा, या टेक्निक तुला यूट्यूबला बघायला भेटणार नाही, कारण यूट्यूबला आपला क्लास होत नाही, कधीतरी झाला तर झाला, होतही नाही. मित्रांनो जर तुम्हाला अशा पद्धतीच्या टेक्निकनुसार संपूर्ण पोलीस होऊ नका, परत एवढी मोठी ऑफर, एवढी मोठी संधी कधी येईल काही सांगता येणार नाही. जर तुमच्याकडे गुगल पे फोन पे नसेल तर मित्राच्या नंबरवरून गुगल पे न किंवा फोन पे न या नंबरला पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट याच नंबरच्या व्हॉट्सअपला पाठवा, लगेच ऍडमिशन होऊन जातं. ठीक आहे, चला समोरच्या प्रश्नाकडं मी आता या ठिकाणी वळतोय. हा, फास्ट ट्रॅक बॅच आहे बेटा आपल्या ऍपमध्ये. ठीक आहे, ड्रीम खाकी फास्ट ट्रॅक बॅच आपल्या YJ अकॅडमीच्या ऍपमध्ये तुला भेटेल, युट्यूबला नाही भेटणार. ठीक आहे, प्रश्न बघा, एका वस्तूवर शेकडा 20% सूट दिली गेली, पुन्हा 10% सूट दिली गेली, तर त्या वस्तूवर एकूण शेकडा किती सूट दिली गेली हा प्रश्न विचारला गेलाय. मित्रांनो गणित सोडवायचंही काम नाही, गणित सोडवायचे काम नाही, एक सोपी टेक्निक सांगतो. जर गणितामध्ये दोन्ही प्रकारच्या सूट असतील, इथं पण सूट आहे आणि इथं पण सूट आहे, जर दोन्ही सूट असतील आणि दोन्ही सूटापैकी एक जर 10% सूट असेल ना, तर ऑप्शन पैकी जे ऑप्शन्स आहेत त्या अंकाची बेरीज 10 येणार. कशी काय बघा, इथं 6 आणि 2ची बेरीज 8 येते, आपल्याला 10 पाहिजे, हे उत्तर नाही. 3 आणि 2ची बेरीज 5 येते, हे पण उत्तर नाही. 3 अधिक 0 याची बेरीज 3 येते, हे पण उत्तर नाही. इथं 8 आणि 2, 8 आणि 2 10 येते, मग हेच आपलं उत्तर आहे. मित्रांनो, पुणे ग्रामीण पोलीस 2024चा प्रश्न आहे. जशाच्या तसे ऑप्शन्स विचारले गेलेत, जशाच्या तसे ऑप्शन्स मी पेपरमधले घेतलेत. हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. अशा टेक्निक असतात, दोन्ही प्रकारच्या तुम्हाला सूटच असल्या पाहिजेत आणि एक सूट 10% असणं गरजेचं आहे. जर एक सूट 10% असेल ना दोघांपैकी, तर येणारं उत्तर त्या दोन्ही अंकाची जी बेरीज आहे ती तुम्हाला 10च येणार आहे. ठीक आहे, बघा हा, मग या ठिकाणी एक प्रश्न सॉल्व्ह करून देतो. 40% सूट आणि 10% सूट या दोन्ही सूटच आहेत. बघा याचे उत्तर आपण काढून बघू. 40% सूट, 10% सूट. आता 40% सूट म्हणजे किती? 40% सूट म्हणजे किती? या 100वरती येतील 60. आले का रे? 40% सूट म्हणजे 100वर 60 राहिले, गुणाकाराचं चिन्ह. नंतर 10% सूट, 10% सूट म्हणजे 100वर 10 कमी, तर इथं 90, बरोबरचं चिन्ह. आता एक झिरो कॅन्सल, हा एक झिरो कॅन्सल, हा झिरो कॅन्सल, हा झिरो कॅन्सल, इथं साइन 9 54, इथं 54 आलं. त्यानंतर छेदात या ठिकाणी 10 गुणाकारात 10 जर केलं तर 10 10 100. आता या 100चे झाले 54 म्हणजे कमी किती आले? 100चे झाले 54 म्हणजे या ठिकाणी कमी किती आले? 46 आले. ठीक आहे, तर 46% कमी आले तर या 4 आणि 6ची बेरीज किती येते? 10. ते असं राहत आहे. ठीक आहे, कळलं इथपर्यंत? कळलं इथपर्यंत क्लिअर? ओके. म्हणजे ही कंडिशन लागू कुठे पडते माहिती आहे का? जर गणितामध्ये दोन्ही प्रकारच्या सूट असतील आणि एक सूट जर 10% असेल तर लागेल. हा मुद्दा महत्वाचा लक्षात ठेवा, गैरसमज करून घेऊ नका. पुढं, एका रानात पहिल्या रांगेत 24 झाडं आहेत, दुसऱ्या रांगेत 27 झाडं आहेत, तिसऱ्या रांगेत 30 झाडं आहेत. अशा क्रमाने एकूण 30 रांगा असल्यास तिथे एकूण किती झाडं? पुणे ग्रामीण पोलीस 2024चा प्रश्न.
ठीक आहे, हा प्रश्न आहे मित्रांनो, गणित सोडवायचंही काम नाही. इथं बघायचं एकूण रांगा किती येतात, एकूण रांगा येतात 30. एकूण रांगा किती येतात 30. या 30 मध्ये बघा 3 हा अंक आहे, 3 अंक आहे. तर ऑप्शन मध्ये ज्या संख्येला 3 न भाग जातो ते आपलं उत्तर. आणि 3 न भाग कसा जाईल, जर सर्व अंकाची बेरीज 3 न भाग जाणारी असेल तर. जसं 2 0 0 0 2 याची बेरीज 2, इथं 5 आणि 2 7, या 7ला 3 न भाग जात नाही. 7 आणि 5 12, 12 आणि 2 14, या 14ला 3 न भाग जात नाही. 2 आणि 5 7, 7 आणि 2 9, इथं 9 आलं, या 9ला 3 न भाग जातो. हेच आपलं उत्तर. ठीक आहे, कळलं इथपर्यंत? अशा पद्धतीची टेक्निक आहे. जर समजा या ठिकाणी 70 असतं, 70 किती रांगा असत्या, 70 रांगा असत्या, तर ऑप्शन मध्ये जे उत्तर आहे ते 7च्या पटीमध्ये म्हणजे 7 न भाग जाणारी संख्या असते. हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. अशा टेक्निक असतात ज्या पेपरमध्ये आपल्याला फॉलो करायच्या राहतात. ठीक आहे. हा सुजल, उद्यापासून नवीन बॅच आहे बेटा ऍपमध्ये. पुढं हा प्रश्न मी या ठिकाणी तयार केलाय तुम्हाला सराव व्हावा म्हणून. एका रानात पहिल्या रांगेत 10 झाडं आहेत, दुसऱ्या रांगेत 13 झाडं आहेत आणि तिसऱ्या रांगेत 16 झाडं आहेत. अशा 30 रांगा असतील तर एकूण झाडं किती असतील हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. ठीक आहे, या ठिकाणी रांगा आहेत बेटा 30, या 30 मध्ये 3 दडलंय, 30 मध्ये 3 दडलं ना तर 3 न भाग जाणारी संख्या पाहिजे. आणि 3 न भाग जाणारी संख्या कशी बघायची, सर्व अंकाची बेरीज करायची, बेरजेला 3 न भाग गेला तर त्या संख्येला 3 न भाग जाते. जसं की 9 आणि 2 11, 11 आणि 3 14, या 14ला 3 न भाग जात नाही, मग हे उत्तर नाही. 6 आणि 4 10, 10 आणि 7 17, 17ला 3 न भाग जात नाही, मग हे उत्तर नाही. इथं 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7ला 3 न भाग जात नाही, हे उत्तर नाही. आता इथं 6 आणि 5 11, 11 आणि 1 12, इथं उत्तर 12 आलं, या 12ला 3 न भाग जातो, मग हे त्याचं उत्तर आहे. आणि सॉल्व्ह करून बघितलं तरी तुमचं उत्तर 1605 येणार, यामध्ये काही शंका नाही. ठीक आहे, इथपर्यंत सर्वांना समजलं असेल. पुढचं गणित आहे, 60 दिवसात संपणारं काम 36 दिवसात पूर्ण करायचे असल्यास मजुराची संख्या पूर्वीच्या किती पट करावी लागेल, हा प्रश्न विचारला गेलाय. सोपी पद्धत आहे. 60 दिवसात संपणारं काम 36 दिवसात पूर्ण करायचं असल्यास मजुराची संख्या पूर्वीच्या किती पट करावी लागेल. काय करणार, दिवसाची संख्या 60 होती ना, इथं 60 लिहून घ्यायचं.
आणि इथं दिवसाची संख्या 36 आहे ना, छेदात 36 बरोबरचं चिन्ह. या 60ला आणि 36ला भागा. आता भाग जाणाऱ्या संख्येनं 12ने भाग जातो, 12 पंचे 60 आणि 12 त्रिक 36. उत्तर किती आलं? 5/3. ऑप्शन क्रमांक डी. पुणे ग्रामीण पोलीस 2024 ला विचारलेला प्रश्न. ठीक आहे, समोरच्या प्रश्नाकडे वळतोय. आकाशला एका शर्टवर 20% सूट मिळाल्यानंतर तो शर्ट 800 रुपयाला पडतो, तर त्या शर्टची मूळ किंमत सांगा. तर त्या शर्टची मूळ किंमत विचारली गेली आहे. सॉल्व कसं करणार बघा. 20% सूट म्हणजे राहिले किती मग? 20% सूट म्हणजे 100 मधून 20 कमी, तर राहतील किती मग? 80%. मग 80% राहतील, 80% बरोबर 800 रुपये. आता विचारलं काय? शर्टची मूळ किंमत, मूळ किंमत 100% असते, म्हणून 80%च्या खाली 100%. आता बघा बेटा, या 80चे झाले 800, म्हणजे संख्या वाढली 10 पटीनं. किती पटीनं वाढली? 10 पटीनं. मग छेदातली संख्या देखील 10 पटीनंच वाढल, म्हणून 100 गुणाकारात 10 बरोबर 100 10 1000. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर 1000. अशा शॉर्टकट मेथड तुम्हाला बॅचमध्ये बघायला भेटतात. ठीक आहे, यूट्यूबला भेटणार नाही. उद्यापासून फ्रेश शून्यापासून पोलीस भरतीची बॅच सुरू होत आहे, जॉईन करून घ्या. पुढं आहे ए व बी यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 5:9 असे आहे. ए चे वय 20 वर्ष असेल तर बी चे वय किती आहे? मुंबई कारागृह शिपाई 2025 पेपरला विचारलेलं गणित, पेपरला विचारलेलं गणित आहे. कसं सॉल्व्ह करणार? गणित सॉल्व्ह करायचं काम नाही, गणित सॉल्व्ह करायचं काम नाही, शॉर्टकटमध्ये सोडवता येते. काय म्हटलं की ए आणि बी यांच्या वयाचं गुणोत्तर 5:9 आहे, एचं वय 20 आहे तर बीचं वय किती आहे? ठीक आहे, कोणाचं विचारलं? बीचं वय. बी आहे बेटा 2 नंबरला, तर 2 नंबरचं गुणोत्तर आहे 9, तर 9 न भाग जाणारी संख्या पाहिजे. ठीक आहे, जसेच्या तसे ऑप्शन्स आहेत हा. या 9 न 24 ला भाग जात नाही, या 9 न 30 ला भाग जात नाही, या 9 न 42 ला भाग जात नाही, या 9 न 36 ला भाग जातो, तेच आपलं उत्तर आहे.
पेपरमध्ये विचारलेला प्रश्न. म्हणजे अशा पद्धतीने आपण गणित लावू शकतो, काही सेकंदात सॉल्व्ह करू शकतो. आता प्रॅक्टिकल सॉल्व्ह करायचं झालं तर नेमकं कसं सॉल्व्ह करणार बघा. इथं दोन व्यक्ती आहेत, ए आणि बी. दोघांचं गुणोत्तर 5:9 आहे, 5:9. एचं वय 20 वर्ष आहे म्हणतात, एच्या खाली 20. आता या 5चे झाले 20 म्हणजे संख्या वाढली बेटा 4 पटीनं. 5चे 20 झाले म्हणजे 4 पटीनं वाढली संख्या, 5 चौक 20. तर इकडची संख्या 4 पटीनंच वाढेल. मग 9 चौक 36. दोन्ही पद्धतीनं आपलं उत्तर करेक्ट. क्लिअर झालं? मुंबई कारागृहाचा प्रश्न आहे. दोन्ही पद्धतीने सांगितलं, प्रश्न बघायचा आहे, ऑप्शन बघायचा आहे, उत्तराला टिक करायचं आहे आणि प्रॅक्टिकल पद्धत, तुम्हाला जी पद्धत चांगली वाटेल, सोपी जाईल, तुम्ही ती पद्धत फॉलो करू शकता. पुढे आहे 72 रुपयाला 4:5 या प्रमाणात विभागा, हा प्रश्न विचारला गेलाय. 72 रुपये तर 4:5 या प्रमाणात विभागायचं आहे, कसं सॉल्व्ह करणार? सोपी मेथड, गणित सोडवायचंही काम नाही, गणित सोडवायचंही काम नाही. किती रुपये तर 72 रुपये. तर ऑप्शन पैकी दोन्ही ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज 72 येते का बघा. 40 आणि 30 70, 36 आणि 44 यांची तर 72 येतच नाही. 4 आणि 6 10, 10 0 8चा 1, 5 आणि 3 8 80, इथं 8 आणि 2 10 आणि हे पण 80. आता इथं 40 आणि 32, 40 आणि 32 72, बेरीज कोणाची 72 आली रे? बीची. मग तेच आपलं उत्तर. आणि सॉल्व्ह करायचं असेल तर सॉल्व्ह देखील करून या ठिकाणी सांगू शकतो. अगोदर 4ला विभागायचंय, इथं 4 नंतर छेदात. आता 4 आणि 5 ची बेरीज करायची आहे, 4 आणि 5 9 आणि गुणाकारात 72 रुपये. बघा आता मग 9 1 9, 9 8 72, 4 गुणाकारात 8, 4 8 32, पहिली संख्या भेटली. आता 5 मध्ये विभागू, 5 छेदात 9 आणि इथं 72, 9 1 9, 9 8 72, 5 गुणाकारात 8, 5 8 40, म्हणजे 32 आणि 40, ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, क्लिअर? क्लिअर झालं इथपर्यंत? मित्रांनो पुनश्च एकदा मी तुम्हाला सांगतोय.